महाराष्ट्राच्या राजकारणात विचारवंत नेते बरेच आहे, परंतु आपण अशा काही मुख्य नेत्यांबद्दल बोलणार आहोत त्यांचे विचारही चांगले आहे आणि ते विचारवंत सुद्धा आहे. ते स्पष्ट भूमिका महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रियपणे काम करून घेत असतात. अशाच नेत्यांबद्दल आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्राच्या राजकारणातील विचारवंत त्यांची तुलना करताना आपण बघूयात कोणकोणत्या नेत्यांमध्ये येतात. नंबर 1ला येतात महाराष्ट्राचे चाणक्य म्हणजे सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. त्यांना महाराष्ट्राचे नवीन चाणक्य म्हणून देखील ओळखले जाते. त्यांना जलद शिक्षणाची क्षमता, धोरणात्मक बुद्धिमत्ता आणि चतुर राजकीय म्हणून स्वतःची छाप सोडली आहे. सीएम म्हणून त्यांच्या काळात अवांछित प्रकल्पांना गती दिली आणि राज्यातील अर्थव्यवस्था आणि पायाभूत सुविधा योजनांना विस्तार केला. इंटेलेक्च्युअली विचार करण्यासोबतच धोरणात्मक दृष्टिकोन याच्यामध्ये त्यांना वरिष्ठ स्थान मिळते. त्यांची मुख्य कामे म्हणल्यावर इन्फ्रास्ट्रक्चर, नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाला त्यांनी चांगली कामाची गती वाढवली. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाचा प्रकल्प सुरू केला. जलयुक्त शिवार योजना सुरू केली. मेट्रो प्रकल्पांना गती दिली. औद्योगिक गुंतवणूक म्हणल्यावर मेक इन महाराष्ट्रद्वारे गुंतवणूक आणली. राजकीय धोरण, शहकटशांच्या राजकारणात कौशल्य दाखवले. केंद्रातील संपर्कामुळे निधी आणण्यात यश प्राप्त झाले. 2022 ते 2025 दरम्यान विरोधी पक्ष म्हणून त्यांनी काम केले. शिंदे गटाच्या समर्थनासह सरकार स्थापण्यात चाणक्य भूमिका त्यांनी घेतली. म्हणून विचारवंत नेतृत्वात धोरणात्मक नियोजन, आकडेवारीत आधारित निर्णय आणि प्रशासकीय क्लिअरन्स जलद देण्याचे त्यांचे योगदान ठरतं. निवडणुकीत हारल्यानंतर उपमुख्यमंत्री होणे. 2019मध्ये मुख्यमंत्रीपद गमावल्यावर सर्वांना वाटते की ते बाजूला राहतील, पण 2022मध्ये एकनाथ शिंदे बंडखोरीनंतर स्वतः उपमुख्यमंत्री बनून सरकार स्थापनेत प्रमुख भूमिका बजावली. राजकीय चाणक्य म्हणून छाप पाडली. शिंदे गट आणि भाजप आणि बंडखोरी घडवून आणणे या सर्व घटनांमध्ये भूमिका गुप्तपणे निभावली. विरोधी पक्ष नेता असताना देखील मोठ्या योजना व कामे रोखण्यात सामर्थ्य दाखवले. त्याचबरोबर येतात महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री म्हणजेच 2019चे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे. भाषणशैलीत प्रभावी आणि मानसिकतेत भाषिक दृष्टिकोनात बळकट आहे. मराठी यांचे वक्तृत्व झकास तसेच बिंदास म्हणून वर्णन केले जाते. राजकीय नातेसंबंधात आणि विचारसरणीत त्यांनी वेगळे स्थान निर्माण केले आहे. राजकीय संवादशैलीतील दमदातून वक्तव्यामुळे ते इंटेलेक्च्युअल नेता म्हणून गणनीय आहे. त्यांची मुख्य कामे बघूया. कोविड काळात प्रशासक मुख्यमंत्री असताना लॉकडाऊन काळात संवादातून राज्य चालवणे, जनतेशी सोशल मीडियाद्वारे संवाद ठेवणे, पर्यावरणक भूमिका, पर्यावरणपूरक धोरणे, आले जंगल बचाव, पर्यावरण रक्षणावर भर दिला. मराठी अस्मिता, मराठी भाषेच्या संवर्धनासाठी धोरणे व शेतकरी प्रश्नांवर संवेदनशील दाखवणे, शिवसेनेचे तत्व कट्टर हिंदुत्वाच्या ऐवजी समाजाभिमुख हिंदुत्व आणण्याचे प्रयत्न केले. त्यांचे विचारवंत नेतृत्व लोकांशी सॉफ्ट स्पोकन संवाद, मराठीतून स्पष्ट विचार मांडणे आणि जनभावनांशी जोडण्यावर केंद्रित केले. शिवसेनेचे धोरणात्मक बदल बघूयात. 2019मध्ये भाजपसोबत जाऊ नये म्हणून ठाम भूमिका घेतली. शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेससोबत सरकार बनवले. महाविकास आघाडी ही भूमिका महाराष्ट्राच्या इतिहासातील मोठी धाडस होती.
कट्टर हिंदुत्वाचा चेहरा असलेल्या पक्षाने धर्मनिरपेक्ष पक्षांसोबत सत्ता मिळवणे आश्चर्यजनक ठरले. मुख्यमंत्री असताना कोविड काळात थेट सोशल मीडियातून जनतेशी संवाद साधणे आणि लोकांमध्ये शांतता राखणे ही त्यांच्या नेतृत्वाची वेगळी शैली होती. देवेंद्र फडणवीस धोरणात्मक बुद्धिमत्ता, चाणक्य स्तरीय राजकारण करतात. उद्धव ठाकरे भाषिक वक्तृत्व, विचारशक्ती व्यक्त करणारे बोलणे. देवेंद्र फडणवीस यांनी समृद्धी महामार्गाची जलयुक्त शिवार मेट्रो प्रकल्प गुंतवणूक आणणे, धोरणात्मक योजनाबद्ध धोरणात्मक काम करतात. उद्धव ठाकरे कोविड संवाद, पर्यावरण रक्षक, मराठी अस्मिता टिकवतात. जनसंवाद, पर्यावरण, मराठी मुद्दे मांडतात. तुम्हाला हवी असल्यास अजून बऱ्याच राजकीय नेत्यांबद्दल आपण माहिती सांगू शकतो. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला कुठल्या राजकीय नेत्याबद्दल विशेष माहिती पाहिजे आहे. आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगू शकतो, कारण की आपल्या चॅनलवर सध्या महाराष्ट्राची राजकारणाची सिरीज चालू आहे. त्यासाठी लगेच जाऊन कमेंट करा. आपण कोणत्याही नेत्याबद्दल तुम्हाला विशेष माहिती सांगू शकतो, त्यासाठी लगेच जाऊन कमेंट करा. आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर महाराष्ट्राच्या राजकारणासंदर्भात बरेच असे व्हिडिओ येणार आहे. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.